नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आषाढी एकादशी. या विठुरायाला भेटण्याची आपल्याला सगळ्यांना ओढ लागली आहे, नाही का? या पंढरीनाथाविषयी मी तुम्हाला माझी एक कथा सांगणार आहे. ऐकूया. माझ्या कथेचे नाव आहे भागाबाई निघाली पंढरीला इठूरायाला भेटायला. ऐकूया. दुपारी 12ची वेळ. भागाबाई फरशी पुसता पुसता मला म्हणाली, बाई मला महिनाभर सुट्टी पाहिजे बघा. अगं बाई, महिनाभर का बरं गं? गावाला जाणार आहेस की काय? हो बाई, वारीला चालले मी पंढरीच्या. अगं बाई, आणि कोणाबरोबर, कोण आहे बरोबर? बाई माझी ती मैत्रीण नाही का, इमलबाई मैत्रीण, शेजारीण माझी, तिला घेऊन चालले बघा, तिच्याबरोबर चालले बघा. इठूरायाला भेटून येतो बाई जाऊन. बरं बरं, जाऊन ये जाऊन ये. पैसे देऊ का काही? पैसे हवेत का? नको बाई, पैसा आहेत माझ्याकडं. आम्ही की नाही ते आमच्या गावाकडला मामा आहे ना, शंकर मामा, त्याच्या दिंडीमध्ये पैसे भरले बघा. 3000 माझे आणि 3000 त्या इमलबाईचे, आणि बुक केलं आमचं जाणं. बरं झालं की मग. बाई त्याच्याकडे की नाही जेवण खाण नाश्ता झोपायची सोय सगळं त्याच्याकडे आहे बरं का. फक्त काय करायचं आपण, अंथरून पांघरून आणि दोन चार कपडे सगळे घेऊन जायचे, बाकी काही नाही बघा. बस आहे, गाडी आहे त्याची, थकलं गाडीत बसायचं नाही चालायचं, लई सोय आहे बघा त्याच्याकडं. बरं झालं बरं झालं, जाऊ दे जाऊ दे भागाबाई, निश्चिंत जा. बाई तुमच्याकडलं काम माझी निशा करेल बरं का. बरं बरं, काळजी करू नको, तू जाऊ नये, इकडची काळजी काही करू नको. भागाबाई निघून गेली. त्या भागाबाईचे मला नेहमीच कौतुक वाटायचे. तिला 4 मुली होत्या आणि त्या 4 मुली पदरात टाकून तिचा नवरा केव्हाच परागंदा झाला होता. पण भागाबाई मोठी धडाडीची बरं का. तिने 10-12 घरचे कामं धरली, ती बिलकुल घाबरली नाही. ती कामं धुणं भांड्याची धरली आणि त्या पोरींना तिने लहानाचं मोठं केलं, त्यांना शिक्षणं दिली आणि त्यांची लग्न करून दिली. तिला तिन्ही जावई छान मिळाले. त्या मुलींचं लग्न, बाळंतपण, सणवार, बोळवण सगळं सगळं करून भागाबाई निश्चिंत झाली होती. आता तिला चौथी मुलगी होती, तिचं नाव निशा. ती मात्र खूप हुशार होती. ती कॉलेजमध्ये जायची आणि भागाबाईला बरोबरीने काम करू लागायची. त्या निशावर भागाबाईचा फार जीव होता. बाई आता माझी निशा की नाही मोठी शिकून मोठं व्हावं, तिला पगार मिळावा, पैसे मिळवावे, एवढीच माझी इच्छा आहे बघा. एवढंच देवाला मी साकडं घालायला जाणार आहे बघा, पांडुरंगाला एवढंच म्हणणार आहे, पांडुरंगा माझ्या निशाला मोठं कर बाबा, एवढ्यासाठी मी वारीला चालले बघा. बरं बरं. तर अशी हे भागाबाईची इच्छा होती. भागाबाई शेवटी सगळं सोडून इकडचं ती वारीला निघून गेली. इकडे भागाबाई मात्र मजेत होती. पहाटे 3ला उठायचं, आंघोळी करायच्या आणि मग त्या दोघींना, त्या बायकांना वारीमधल्या सगळे ते शंकर मामा ते नाश्त्याचे पाकिटं द्यायचे. ते पाकिटं घेऊन त्या वारीबरोबर चालायला लागायच्या. गळ्यात टाळ घालायचा, डोक्यावर तुळशीची माळ आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात त्या अगदी वारीमध्ये तल्लीन होऊन जायच्या.
कुठे त्यांना रिंगण लागायचं, ते रिंगणचा तो नेत्रसुखद सोहळा पाहून भागाबाईला अगदी आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटायचं. रस्त्याने लोक खाण्यापिण्याचे पदार्थ वाटायचे, कुठे कुठे जेवण असायचं, पंक्ती बसायच्या, या माऊली जेवा माऊली असं करून त्यांना जेवायला घालायचे. असे करत करत दिवसभर चालत खात पीत आणि विठ्ठल नामाचा गजर करत दिवस कधी संपायचा त्यांना काही कळायचं नाही. रात्री 10-11 वाजता त्या तंबूमध्ये जाऊन अंथरुणाला पाठ टेकल्यावर मात्र भागाबाईला घरची आठवण यायची, निशाची आठवण यायची, तिचा नातू गोट्या त्याची आठवण यायची. तिचा नातू होता तो भागाबाईच्या फार अंगावर होता. मागच्या बारीला ती भागाबाई बालाजीला गेली होती, तेव्हा ते आजारी पडले लेकरू, तर घरून फोन आला तिला, गोट्या आजारी पडला म्हणून. ती भागाबाई ते सगळं सोडून रस्त्यावर अर्ध्या रस्त्यातून निघून आली. या बारीला मात्र निशा म्हणली, हे बघा आई, ते फोन न्यायचा नाही सोबत आणि घरची काही काळजी करायची नाही, फोन पण करायचा नाही, फोन केला की तुझं लक्ष राहत नाही, तू पूर्ण वारी करून ये, असं म्हणून निशाने तिला फोन पण दिला नव्हता. त्यामुळे भागाबाईचा नाईलाज होता, फोनही तिला घरी करता येत नव्हता. असे करत करत दिवस जात होते. बघता बघता 15 दिवस गेले आणि आषाढी एकादशी आली. भागाबाई पंढरपूरला पोचली पायी वारी करत करत, भागाबाई आणि विमलबाई. मग आता तिथे गेल्यावर त्या नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचं आणि मग परत फिरायचं असं ठरलं होतं. आणि दोघीजणी त्या गर्दीमध्ये रेटारेटी करत नामदेव पायरीजवळ गेल्या. तिथे वाकून नमस्कार केला भागाबाईने आणि वळली. पण त्या गर्दीमध्ये तिची आणि विमलबाईची चुकामुक झाली. भागाबाई भांबावून गेली. खूप तिने विमलबाईला शोधलं, पण कुठे विमलबाई दिसेना. जाताना येताना कसं त्यांना शंकर मामाची गाडी होती, पण जाताना मात्र प्रत्येकानं बसमध्ये जायचं आपल्या गावाला असं ठरलं होतं, शंकर मामाने सांगितलं होतं. आता कसं जायचं आपण? ती विमलबाई लई हुशार होती, तिला त्या बसच्या पाट्या वाचता येत होत्या आणि भागाबाई जराशी थोडीशी अडाणी होती. भागाबाईचे ते पैशाचं पाकिटसुद्धा तिने विमलबाईला दिलं होतं सांभाळायला. बापरे, आता जवळ पैसे नाही, ते नाव वाचता येत नाही बसचं, कसं जावं आपण आता घरी परत? भागाबाई खूपच घाबरून गेली. इकडे विमलबाईंनी खूप शोधलं भागाबाईला. स्टँडवर दिवसभर बसून राहिली ती त्या गर्दीमध्ये, पण तिला कुठे भागाबाई दिसली नाही. शेवटी कंटाळून विमलबाई बसमध्ये बसून नांदेडला परत गेली. घरी येऊन बघती तर तिच्या घरी सुद्धा भागाबाई आली नव्हती. विमलबाई आली म्हणल्यावर सगळे हवालदिल झाले. भागाबाई, तू आणि विमलबाई बरोबर गेली होती, विमलबाई आणि भागाबाई तुम्ही दोघी बरोबर गेल्या होता, भागाबाईला कशी सोडून आलीस तू, सगळे तिला म्हणायला लागले. तिने खूप सांगितलं की मी खूप तिला शोधलं पण मला खरंच ती सापडली नाही. निशा, तिचे ते बहिणी, जावाई भागाबाईचे सगळे काळजी करायला लागले. निशाने मला सांगितलं 2-3 दिवस झाले, ते एकादशी होऊन गेली, 2-3 दिवस भर झाले, अजूनही भागाबाईचा पत्ता नव्हता. मला सुद्धा भागाबाईची काळजी वाटायला लागली, कारण जवळ पैसे नाही, धड नावं वाचता येत नाहीत बसची, कशी येणार भागाबाई? सगळेजण काळजीत पडले.
आणि तिसऱ्या दिवशी असंच मला झोप लागली होती पहाटे पहाटे आणि एकदम दाराची डोरबेल वाजली. एवढ्या पहाटे कोण आलं वगैरे. मी मोबाईलमध्ये वेळ पाहिली तर पहाटेचे 4 वाजले होते. मी खडबडून उठले आणि बाहेर जाऊन दार उघडलं. बघते तो काय, भागाबाई दारात उभी. अगं बाई भागाबाई तू? बाई माफी करा बाई, एवढ्या पहाटे तुम्हाला उठवलं, पण की नाही माझ्याकडे पैसे नव्हते, मी रिक्षा केलं नाही काही नाही, पायी आले बघा ST स्टँडवरून आणि आता इथं रोडाला लागले, तुमचं घर आलं. आता माझं घर इथून अजून अर्धा घंटा लागतो घरी जायला, पण मला चालवच ना बघा, म्हणून मी तुमची बेल वाजवली बरं, माफी करा मला इतक्या पहाटे उठवलं. अगं भागाबाई असं काही म्हणू नकोस, ये ये घरात ये. मी तिला घरात घेतलं आणि आधी तिला कबर चहा, इतकी थकलेली दिसली ती, तिला बसवलं, पाणी दिलं आणि कबर चहा करून आणला. ते चहा बिस्किट खाल्ल्यावर तिला जरा हुशारी वाटू लागली. आणि मी आधी त्या निशाला फोन केला. निशा धावतच आली आणि आल्याबरोबर भागाबाईच्या गळ्यात पडली. भागाबाईच्या निशाच्या डोळ्यातून खळखळ अश्रू व्हायला लागले आणि भागाबाई बोलायला लागली, बाई मी आणि विमलबाई गेलो त्या नामदेव पायरीजवळ. वारी 15 दिवस माझी लई छान झाली बघा. आणि त्या नामदेव पायरीचं दर्शन घेऊन निघालो आणि माझी विमलबाईची चुकामुक झाली. मी लई घाबरलो बघा, खूप बघितलं विमलबाईला, खूप शोधलं, पण मला कुठं दिसेना ती. त्या दिवशी त्या गर्दीमध्ये चालत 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 मी दुपारून ST स्टँडवर आले म्हणली. स्टँडवर मग मी खूप तिथं पण बघलं तिला, पण तिथंही मला कुठं दिसली नाही. मग एका कोपऱ्याला बाकड्यावर मी बसून राहिले बाई. 2 दिवस मी तिथं बसले. पोटात नुसतं भुकेचा डोंब उसळला, पोटात कासावीस व्हायला, लोक दिसायला समोर खायला चालले, कुणाला म्हणावं कुणाला म्हणावं मला भाकर द्या म्हणून. तशीच बसून राहिले बघा बाई मी, मला काही सुचना. इतक्यात एक बाबा माझ्या मी नुसती पांडुरंगाचा धावा करत बसले. पांडुरंगा बाबा देवा तूच मला सोडीव, माझ्या घरी मला माझ्या घरापर्यंत पोचव असं म्हणून मी पांडुरंगाचा धावा करत राहिले. अशीच बसले असताना एक बाबा माझ्या बाजूला येऊन बसला. म्हणला, माऊली कुठं जायचं तुम्हाला? तर मला त्याला बोलता येईना बाई, नुसती माझ्या डोळ्यावर झापड येऊ लागली. मग त्या बाबानं काय केलं, त्याच्या पिशवीमध्ये भाकर होती, ती भाकर मला खायला दिली, बाटलीतलं पाणी दिलं प्यायला. माऊली एवढं खा. मग मी ती भाकर खाल्ली. 2 दिवसाचा उपास होता, भाकर खाऊन पाणी प्यायलं मी आणि मग मला जरा हुशारी वाटू लागली बघा. परत त्या बाबाने विचारलं, माऊली कुठं जायचं तुम्हाला? मी म्हणलं, मी नांदेडाला जायचं हो, माझी मैत्रीण होती आणि तिची माझी चुकामुक झाली बघा, माझ्याकडे पैसे बी नाही आता जायला, कसं जावं मी, मला प्रश्न पडलाय मोठा. तो म्हणला, माय माय मला बी नांदेडाला जायचं आहे, ती बघा बस आली आणि हे घ्या पैसे, पैसे घ्या आणि तिकीट काढा, तिकिटाचे पैसे घ्या आणि तिकीट काढा, चला चढा चढा बसमध्ये चढा, ती बघा नांदेडाची बस आली. मी म्हणलं, बाबा तुम्ही मला पैसे द्यायला, पण मी तुमचे कसे पैसे फेडू? ते म्हणलं, हे बघ माय, मी बी नांदेडालाच यायलो, तू बसमध्ये चढ, मी येतो, उतरलो ना आपण नांदेडाला की मी तुला घरापत्र पोचवतो, घरी गेल्यावर दे मला पैसे मग घरातले. बरं बरं. मग भागाबाईचं समाधान झालं आणि मग भागाबाई म्हणली, बाई मग मी त्या गर्दीमध्ये रेटारेटी करत बसमध्ये चढले बघा.
पहाटे 3ला नांदेडला उतरले. उतरल्यावर मी खाली थांबले लई वेळ. सगळ्या बसमध्ये लोकांच्या तिथे चौकशी केली, ते बाबा कुठं दिसेना म्हणून बघायला लागले. सगळीकडे शोधलं त्याला, कुठं सापडला नाही. बऱ्याच जणांनी विचारलं, बाबा होता बघा, पिशवी होती, म्हातारा बाबा होता, फेटा होता डोक्याला. पुष्कळ जणांनी विचारले. लोक म्हणू लागले, आम्ही तसा बाबा कोणीच पाहिला नाही बसमध्ये. बाई, आणि असं म्हणून त्या भागाबाईच्या डोळ्यातून घळघळ अश्रू व्हायला लागले. बाई, मला विठ्ठलाने दर्शन दिलं बघा, दुसरं कोणी नाही. खरंच मला विठ्ठलाने दर्शन दिलं, मला विठ्ठलाने की नाही या मोठ्या संकटातून सोडवलं बघा. तिकिटाला पैसे दिले आणि मला इथं घरापत्र आणून सोडलं. खरंच भागाबाईंनी त्या पांडुरंगाला हात जोडले. माझ्या मनात आलं, खरंच भागाबाई 2-3 दिवस स्टँडवर बसली होती, तिच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही, कुणाचंही लक्ष गेलं नाही तिच्याकडे. खरंच का विठुराया तिला आला असेल या संकटातून सोडवायला? खरंच मैत्रिणींनो, जर भक्तिभाव असेल ना तर आपल्यालाही पांडुरंग दिसतो, जसा भागाबाईला दिसला. मी म्हटलं, भागाबाई खरोखर तू भाग्यवान आहेस, तुला पांडुरंगाचं दर्शन झालं आणि खरंच तुला इठुराया भेटला. मैत्रिणींनो, माझी ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.